नमस्कार, सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा कामाची लगबग सर्वांच्या घरी दिसून येते. त्याचबरोबर मीही या अगोदर उन्हाळा कामाच्या खूप साऱ्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर आज आपण उडीद आणि मुगाचे अचूक प्रमाणासह पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे पापड जे आहेत एकदम पिवळे झरत होतात आणि तुम्ही हे पापड भाजूनही खाऊ शकता, त्याचबरोबर हे तुम्ही तळूनही खाऊ शकता. एकदम पिवळे झरत आणि चवीला खूप छान होतात. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबत जा. तर उडीद आणि मुगाचे पापड बनवण्यासाठी मी इथं 1.5 किलो मुगाची डाळ घेतली आहे आणि 0.75 किलो उडदाची डाळ घेतली आहे. ह्या दोन्हीही डाळी मी स्वच्छ करून घेतलेत. त्याचबरोबर या डाळी विकतच्या असल्यामुळं मी त्या स्वच्छ अशा पुसून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही डाळी एकत्र केल्यानंतर हे पीठ जे आहे ते मी दळून आणले. तर हे 2.25 किलो पीठ भरलं, त्यातलीच मी थोडीशी पिठी काढून ठेवली आहे, म्हणजे 2 किलो पीठ ठेवले आणि वरचं जे आहे ती पिठीसाठी ठेवले. यासाठी मी 2 मसाले पापडचे पाकिट आणलेले आहेत. तुम्ही कुठलाही मसाला यामध्ये वापरू शकता. इथं मी रामबंधूचा 2 पॅकेट मसाला आणलेला आहे. तर या पद्धतीने हे चाळून घ्यायचे, जेणेकरून यातल्या ज्या मिऱ्या आहेत त्या खूप मोठा असल्यामुळं काय होतं, पापड आपले चिरले जातात. तर मी काय करते, थोडंसं मिक्सरला याला बारीक करून घेते. एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं फक्त फिरवून घ्यायचे. आता हा मसाला जो आहे तो एकत्र केला आहे. ह्या 2 पुड्या आपण 2 किलो पिठासाठी वापरणार आहोत. तर पीठ मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतले आणि यामध्ये हा जो मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 2 किलो पिठामध्ये या 2 पुड्या मी मिक्स करून घेते. आणि काय करायचं आहे आपल्याला, हे पीठ जे आहे ते 2 भागामध्ये मळून घेऊयात, कारण काय होतं, हे पीठ खूप जास्त असल्यामुळं ते व्यवस्थित मळता येत नाही. तर यातलं काय केलं मी, 2 ताटांमध्ये अर्ध अर्ध पीठ करून घेतले. 2 ताटामध्ये 1-1 किलो पीठ काढल्यानंतर काय करायचे, थोडं थोडं पाणी मिसळून घट्ट असं मळायचे. जेवढं तुम्ही घट्ट मळता येईल तेवढं घट्ट मळायचे. एकदाच पाणी मिसळायचं नाही, हळूहळू थोडं थोडं पाणी मिसळून अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. ते इथं हे पीठ जे आहे ते खूप पातळ होतं जर तुम्ही एकदम सैलसर मळलं तर. त्यामुळं काय करायचं, याला खूप असं घट्ट मळायचे. तर जे 1 किलो पीठ आहे असं थोडं थोडं मळून वेगळं काढून घेतलं आहे. हे तुम्ही बघू शकता, पाणी खूप थोड्या प्रमाणामध्ये यामध्ये वापरलेलं आहे आणि मसाला पुडी पण आपण पिठामध्येच मिसळली आहे, तरीसुद्धा खूप छान पापड होतात. तर हाताला वगैरे चिकटलेलं जे आहे ते आपण एखाद्या उलथण्याच्या साहाय्यानं काढून घ्यायचे आणि घट्टसर असा गोळा मळायचा आहे.
हे चिकट असतं पीठ, कारण यामध्ये आपण उडीद वापरलेला आहे. उडदामुळं ह्या पिठाला खूप अशी चिकटपणा असतो. तर हे घट्ट असं मळून घेतले. तर हा 1 किलोचा गोळा तयार झाला आहे आपला. आता काय करायचं आहे, दुसरं पीठ मळेपर्यंत याला असंच उघडं ठेवायचं नाही, याला मी कॅरी बॅगमध्ये ठेवते. म्हणजे काय होतं, हे पीठ जे आहे ते किरवंजलं जात नाही. दुसरं जे 1 किलोचं पीठ आहे ते पण आपण याच पद्धतीने घट्टसर असं मळून घेऊयात. मसाला पुडी मिसळायच्या अगोदरच आपण पिठी काढून ठेवली होती. एवढ्या सगळ्या पापडाला आपल्याला पीठ लावून लाटायचे, त्यामुळं मी 2 किलोच्या वरती जे पीठ होतं, 2.25 किलो आपण डाळ दळून आणली, त्यातलं मी वरचं पीठ काढून घेतले आणि 2 किलोच पीठ आपण मळून घेतले. तर दोन्ही गोळे एकत्र आता करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इतकं घट्ट पीठ झाले की ते असं त्यामध्ये पीठसुद्धा बसत नाही. जेवढं तुम्ही घट्ट पीठ मळाल तेवढे तुमचे पापड छान होणार. तर दोन्ही गोळे एकत्र छान असे करून घ्यायचे. ते ताटाला जे चिकटलं आहे ते पण आपण सर्व काढून घ्यायचे. हाताला थोडंसं चिकटलेलं असतं ते पण आपण उलथानाच्या साहाय्यानं काढून घेऊयात. आणि हे दोन्ही गोळे एकत्र छान असे केल्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटत असेल की असं पांढरं पांढरं राहिलं आहे, तर याला तुम्ही काय करू शकता, थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. म्हणजे जे पीठ आहे ते व्यवस्थित पिवळं जरत कॅरीबॅगमध्ये छान असं मळून ठेवलं की सकाळपर्यंत ते छान असं होतं. तर मी हे पीठ जे संध्याकाळीच मळायला घेतलं होतं, संध्याकाळी 10 वाजता हे पीठ मी मळायला घेतले. शक्यतो पापड करताना पीठ 10 वाजता संध्याकाळी मळून ठेवायचे आणि सकाळी तुम्ही लवकर पापड लाटायला बसू शकता. तर हे पीठ आता आपण पिशवीमध्ये टाकल्यानंतर ही कॅरीबॅग एखाद्या डब्यामध्ये ठेवूयात. सकाळी साधारणतः 9 वाजलेत. पीठ खूप छान असं भिजलं गेलं, तुम्ही बघू शकता रंग किती छान आला आहे पिठाला. सकाळी जर तुम्ही पीठ मळलं तर त्याला वेळ भेटत नाही भिजण्यासाठी, त्यामुळे आपले पापड व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे मी काय करते, संध्याकाळीच 8 ते 9 वाजता तुम्ही हे पीठ मळून ठेवू शकता आणि सकाळी तुमचं सकाळचं काम आवरलं की तुम्ही हे पापड लाटू शकता. तर काय करायचं, आता थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं ठेसून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये ज्या गाठी वगैरे राहिल्या असतील त्या छान अशा मऊ पडतात आणि पापड आपला खूप छान असा लांबला जातो. तर पीठ बघा तुम्ही किती छान झाले, एकदम लोण्यासारखं झालेलं आहे. याच्यात आपण गोळ्या बनवून घेऊयात. मी सगळं पीठ एकदाच ठेसून घेतलेलं नाही.
थोडं थोडं, कारण आम्ही दोघी तिघी जणी आहोत पापड लाटायला, त्यामुळं पटकन पापड होतात. तरीसुद्धा मी थोड्या थोड्याच पिठाचं ठेसून गोळ्या बनवते. तर दोऱ्याच्या साहाय्यानं कट करायचे, म्हणजे काय होतं, लाट्या ज्या आहेत त्या एकसारख्या होतात. तर या पद्धतीनं आता आपण दोऱ्याच्या साहाय्यानं सर्व लाट्या कट करून घेऊयात. एकसारखं कट करायचे म्हणजे पापड पण छान होतात. सर्व लाट्या आता दोऱ्याच्या साहाय्याने एकसारख्या कट करते मी. जसं जसं लागेल तसं तसं पीठ ठेसायचे आणि अशा पद्धतीने गोळ्या बनवून घ्यायच्या तिथं. तर या गोळ्या तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवू शकता. आपण ठेचताना थोडंसं तेल लावले त्यामुळे ह्या गोळ्या एकाला एक चिटकत नाहीत. आता काय करायचं आहे आपल्याला, पिठी मी थोडीशी एका ताटामध्ये काढून घेतली आहे. सगळी पिठी एकदाच घ्यायची नाही, लागेल तशी आपण ही जी उडीद आणि मुगाची पिठी आहे ती घेऊयात. एक लाटी घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावायचे आणि थोडंसं लाटल्यानंतर पिठामध्ये बुडवून नंतर पापड छान असा लांबवायचा आहे. जर तुम्ही पहिल्यापासून जर पिठातच बुडवून लाटणार असाल तरीसुद्धा चालतं. काही काही स्त्रिया याला तेल लावत नाहीत, त्यांना आवडत नसेल तर तुम्ही तेल न लावतासुद्धा लाटू शकता. परंतु काय होतं, तेल थोडंसं लावलं की पापडाला छान असा रंगही येतो आणि पांढरे शुभ्र पापड होत नाहीत. तर या पद्धतीने बघा किती छान असे पापड लाटलेले आहेत. जसे जसे होतील तसे तसे आम्ही पेपरवर थोडे सुकायला ठेवायचे. फॅन वगैरे अजिबात काहीही लावायचं नाही, त्यामुळे तुमचे पापड वाकडे होऊ शकतात, एकदम सरळ राहणार नाहीत. पापड लाटायचा आहे थोडासा सुकेपर्यंत फक्त पेपरवर पसरून ठेवायचेत. 10 ते 15 पापड झाले की तुम्ही ती एकावर एक ठेवायचेत. तर तुम्ही बघू शकता किती पिवळा झरत आणि छान पापड झालाय. जो मसाला आहे तो एकदम छान असा सर्व पिठामध्ये मिसळलेला गेलेला आहे. तर याच पद्धतीने आम्ही दोघी तिघी पटापट हे पापड लाटून घेतोय. तर 3-3.5 तासामध्ये हे पापड लाटून झाले. तर अशा पद्धतीनं एकदम पापड असा पातळ होतोय आणि एकसारखा लाटला जातोय, कुठंही चिरला वगैरे जात नाही. जी मसाला पुडी आहे ती मी मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली होती, त्यामुळं काय होतं त्या मिऱ्या ज्या आहेत त्या एकसारख्या सगळ्या पिठामध्ये मिसळल्या जातात. बघा किती छान झालाय पापड. या अगोदरही मी उन्हाळ कामाच्या खूप साऱ्या व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. उडदाच्या पापडसुद्धा आपण या अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी अपलोड केलेला आहे. बघा किती छान आणि पटकन लांबला जातोय, कसलाही चिकटत वगैरे नाही.
आणि पीठ व्यवस्थित झाल्यामुळं पापड खूप एकसारखे लाटले जातात, कुठेही जाड वगैरे राहत नाही. अशा पद्धतीचं पापडाचं जे बेलणं आहे त्यांनी मी लाटलेत, म्हणजे पापड खूप फास्ट असे लांबले जातात. तर याच पद्धतीने आता आपण 2 किलोचे पापड लाटून घेतलेत. जसे जसे पापड होतील तसे तसे 10-15 पापड झाले की थोड्या वेळ सुकवायला ठेवलेत आणि सुकल्यानंतर काय करायचे, त्यांना एकावर एक ठेवायचे, जेणेकरून त्यांना जी लावलेली पिठी आहे ती एकदम सुकली जाते आणि पिवळे जरद आपले पापड होतात. 10 मिनटं असं उघड्यावरती ठेवल्यानंतर काय करायचे, हे पापड एकावर एक ठेवायचे. तुम्ही असंच जर ठेवलं तर काय होतं, हे पापड पूर्ण सगळे लगेच 10 मिनिटांमध्ये वाळतात आणि वाकडे व्हायला सुरुवात होते. त्यामुळं काय करायचे, 10-15 पापड झाले पसरून ठेवायचे, परत एकावर एक ठेवून अशा पद्धतीने एकावर एक ठेवायचे. तर मी वरती कपडा झाकला होता कारण खूप उन्हाळा आहे, पापड लगेच उलतात. तर नंतर काय केले, सगळे पापड झाल्यानंतर काय केले, एका ओढणीवर हे सर्व पापड जे आहेत ते पसरलेत आणि वरून एक ओढणी टाकली आणि त्याच्यावरती असे सतरंजी टाकली, जेणेकरून काय होतं पापड वाकडे तिकडे होत नाहीत. सकाळी थोडंसं कोवळ्या उन्हामध्ये हे पापड ठेवलेत मी 10 मिनटं फक्त. एकदा सरळ झाले ना पापड की नंतर ते वाकडे होत नाहीत. हे पापड जे आहेत तुम्ही भाजून पण खाऊ शकता किंवा तेलात तळून पण खाऊ शकता. तर आमच्या घरामध्ये तर जास्त करून पापड भाजलेले आवडतात, त्यामुळे लाटताना पण मी थोडेसे त्यानुसारच लाटलेले आहेत. खूप पातळ जर तुम्ही पापड लाटला तर तो भाजता येत नाही. तर अशा पद्धतीने बघा किती छान पिवळा जरद उठतोय पापड. मी लगेच भाजलेला आहे दुसऱ्या दिवशी. तेलामध्ये थोडंसं टाकून पाहिले मी, तेल व्यवस्थित तापले. तुम्हाला मी तळून पण दाखवते की हा पापड किती छान होतोय. एकदम पटकन तेलामध्ये पिवळा जरद होतोय, तेल वगैरे अजिबात पकडत नाही आणि उडीद आणि मूग अचूक प्रमाणासह टाकलेला आहे यामध्ये, त्यामुळे चवीलाही खूप छान होतो हा पापड. तुम्हाला मसाला पापड वगैरे बनवायचा असेल तर या पद्धतीने मूग आणि उडदाचे पापड तुम्ही यावर्षी नक्की बनवा. बघा किती पिवळे जरद होत आहेत पापड आणि अजिबात वाकडे झालेले नाहीत आणि एकही पापड अजिबात चिरलेला नाही. तर या पद्धतीने खूपच छान मूग आणि उडदाचे पापड झालेले आहेत. या उन्हाळ्यामध्ये हे पापड नक्की बनवा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत.